सर्वप्रथम मी वीरपत्नी अंबिका नारायण भोंदे. मी पिंपळगाव माळवीची आहे आणि माझं माहेर नागरदेवळ, पण मी राहायला इथंच भिंगारला आहे मुलांच्या शिक्षणाकरता. सगळ्यांना मी फक्त एकच सांगू इच्छिते, आज जे वहिनींनी केलंय असं जर समाजामध्ये प्रत्येक वेळेस प्रत्येक
घ्या. मी दोन शब्द बोलते की आज माझ्या वहिनींनी माझ्यासाठी कार्यक्रम केला तेव्हा मला अक्षरशः इतका आनंद झाला. म्हणजे त्यांनी मला ज्यावेळेस सांगितलं ना की हळदी कुंकाला या म्हणून, त्यावेळेस मी म्हटलं म्हणजे आईला सांगतात की मला सांगतात, तर त्या म्हटल्या नाही. मी म्हटलं मग मी घरी नाही. तर बोलले नाही तू ये. मी म्हणजे जीभ रेटत मी असं जड याने विचारलं मी मला चालेल का, असं धक्कादायक असं म्हणजे माझ्याच तोंडात निघलं, हा तूच ये, तुझ्यासाठीच मी फोन केलाय, तू ये, तुझ्यासाठी मी हळदी कुंकाला बोलवलंय. मग मी आली, आवरून आली, पण अक्षरशः त्यांनी नुसतं ताट घेतलं ना तर माझ्या डोळ्यातनं अश्रू सुरू झाले. मला मला नाही सांगता येणार मला त्यावेळेस कसं झालं. तर माझा भाऊ मला म्हटला तू वीर नारी आहे, वीर नारीसाठी आम्ही एवढं नाही करू शकलो मग काय उपयोग, तर तू तुला कमी समजू नको आणि तू पुढं चल, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आणि माझ्या वहिनीने पण मला एवढा सपोर्ट केला आणि मला एवढं मोठा माझ्यासाठी खूप मोठा मान दिला, तर मला तो इतका छान वाटला आणि मी तो स्टेटसला टाकला. माझा स्टेटस पाहून अंबिका आपली, तिने तो स्टेटस शेअर केला आणि म्हटली की आपण जे जागृती करू राहिलो जगामध्ये, जी आपल्या स्त्रियांसाठी खूप मोठी गोष्ट आहे, ती आपण पुढे न्यायला पाहिजे. आणि ते स्टेटस पाहून मला अजून भरून आलं. आणि मग वहिनींनी ते पाहिलं तर वहिनी म्हटल्या, भाऊनी सांगितलं आमच्या वहिनींना की एकीलाच का सगळ्यांनाच आपण हा आनंद देऊया आणि हे आनंद तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त मोठा आहे म्हणे. म्हणून त्यांनी घरी येऊन मला फोनवर पण सांगू शकत होते, पण म्हटले नाही आपलं काम आहे म्हणे. त्या म्हटल्या माझं काम आहे तर मी तुला येऊन घरी सांगायला पाहिजे. तर त्या घरी येऊन मला सांगितलं आणि खास करून अंबिकाचं नाव घेतलं आणि म्हणे की तिला सांग म्हणे आणि त्या सगळ्यांना तुमच्या एकत्र ग्रुपला एकत्र आणतील. अंबिकाला सांगितलं, ती म्हटली चालेल मी सगळ्यांना गोळा करेल आणि तुम्ही आमच्यासाठी एवढं कार्यक्रम करताय तर आम्ही आवर्जून येणार. आणि आज हा हळदी कुंकाचा कार्यक्रम एक विचार केला तर आपल्यासाठी खूप मोठा आहे आणि आता काय बोलू?
खूप छान बोललात.
कसं वाटलं तुम्हाला, कसं वाटलं?
आणि तुम्ही माझ्या एका शब्दावर अंबिकाताईंनी एवढं मोठं हे सगळ्यांना हे केलं आणि तुम्ही सगळ्या तेवढ्यासाठी एवढ्या लांबनं माझ्यासाठी इथं आल्या आणि वहिनींचं पण मी आभार मानते आणि भाऊचं पण आमच्या आभार मानते की त्यांनी आपल्याला एवढा मोठा मान दिला आणि thank you सगळ्यांना.
श्रेया अनिल तोडकर, मी इंटिरियर डिझायनर आहे. पुण्यामध्ये माझ्या साईट्स चालू आहेत सर्व. आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडनं जय हिंद. आणि तुम्ही सगळे आज आमच्या आमंत्रणाला मान देऊन इथे आले, त्यामुळे खरंच खूप आभार तुम्हा सर्वांचे. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हे आमच्या मनात म्हणजेच मम्मी पप्पांच्या मनात हे करण्याचे आले याचे दोन कारण आहेत. प्रथम तर माझे आजोबा ते स्वतः स्वर्गीय Mohan Todkar ex army officer होते, त्यामुळे आम्हाला आर्मीची माहिती आहे, खूप रिस्पेक्ट आहे आणि आम्हाला माहिती आहे की तुमचं आयुष्य किती वेदनांमधनं गेलं आहे आणि आत्ता पण चालू आहे. त्यामुळे आम्ही हे समजू शकतो आणि माझ्याकडनं तुम्हाला सर्वांना खरंच सल्यूट आहे की तुम्ही आज हे सगळं करताय. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे माझी दीदी बबडी दीदी, ही <laughs> आम्ही हिला प्रेमाने बबडी दीदी म्हणतो आणि तिचं नाव श्वेता करतं. श्वेता दीदी हिला मम्मीने काही दिवसांपूर्वी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला बोलवलं होतं, तेव्हा ही एवढी खुश झाली. तेव्हा पप्पा आणि मम्मीला असं वाटलं की तिला जो आनंद मिळाला हा आपण सर्व वीरपत्नींना का नाही द्यावा. त्यामुळे आम्ही आज हे केलं आणि यामध्ये सर्वात मोठं आम्हाला जे योगदान मिळालं ते अंबिकाताई आणि श्वेताताई यांच्यामुळे हे सगळं झालं आज. शेवटचं पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता खूप जबाबदाऱ्या सांभाळताय, प्रत्येक गोष्ट, कोणाची सून, कोणाची आई आणि आता मुलांचे वडिलांची सुद्धा जबाबदारी तुम्ही सांभाळताय. यामध्ये तुम्ही स्वतःची हेल्थ खरंच सांभाळली पाहिजे. त्यामुळे आज माझ्याकडनं तुम्हा सर्वांसाठी एक मेडिकल चेकअप मी देते आणि यानंतर माझी तुम्हा सर्वांना फक्त एक विनंती आहे, चोवीस तासामधनं फक्त एक तास स्वतःसाठी द्या, ज्याने तुम्ही स्वतः हेल्दी राहाल आणि तुमच्या परिवाराला सुद्धा तुम्ही हेल्दी ठेवू शकाल आणि फिट असाल. आणि यामध्ये हेल्थ चेकअपसाठी आज आमची पल्लवीताई, जी स्वतः आर्मी ऑफिसरची पत्नी असून ती एक सर्टिफाईड फिटनेस कोच आहे, तर आपण एकदा तिच्याकडनं ऐकूयात आरोग्याबद्दल थोडीशी माहिती.
मी पण एक फौजी वाईफ आहे.
जोरात जोरात.
माझे नाव पल्लवी सचिन बोरुडे. माझे मिस्टर ग्रीपमध्ये आहेत, आता सध्या तवांगला पोस्टेड आहेत.
अरे वा, ग्रीप मेंबर. मी पण ग्रीप मेंबर आहे. म्हणूनच तुम्हाला विचारलं मी अरुणाचलमध्ये कुठे आहे काय, माझे मिस्टर पण ग्रीपमध्येच आहेत.
तर आज इथे तुम्हा सर्वांना बोलावून आपले अनिल मामा तोडकर, रेखा मामी आणि श्रेया, त्याबरोबर श्वेताताई आणि अंबिकाताई यांनी खूप छान असा उपक्रम हा राबवण्यात येत आहे.
अंबिकाताई.
त्या त्याबद्दल त्यांचे पण मनपूर्वक आभार. आणि आपल्या ज्या जुन्या रूढी परंपरा आहेत याला फाटा देत तुमच्यासारखे म्हणजे ॲक्च्युली माझे पप्पा पण आत्ताच कोविडमध्ये एक्सपायर झाले, त्यामुळे मी मम्मीचं खूप जवळून बघते आहे. तिला खूप साऱ्या अशा समाजातून खूप असे म्हणजे नकारात्मक किंवा म्हणा अशा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने कसं एखादं जातो, तसे खूप साऱ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे मी समजू शकते की तुम्हाला किती गोष्टींना तोंड द्यावं लागत असेल. आज तो म्हणजे कुटुंबाचा एक भारच तुम्ही सांभाळताय सर्वजणी आणि मिस्टर नसल्यावर समाजामध्ये राहणंसुद्धा किती मुश्किल असतं ते पण मी समजू शकते. आणि तुम्ही सर्वजणी इथे ह्या कार्यक्रमाला एवढ्या उप प्रमाणात उपस्थित राहिलात आणि खूप छान असा प्रतिसाद प्रतिसाद दिला आहे तुम्ही, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. जास्त म्हणजे तुमच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे, तुमचं कौतुक करावं पण तेवढं कमीच आहे. पण या रूढी प परंपराच्या नावाखाली ज्या विधवा महिलांना वेगळी वा वागणूक दिली जाते, त्यानंतर वि विविध प प्रथांना फाटा देत समाजाच्या प्रवाहापासून दूर राहणाऱ्या आज इथे जमलेल्या माझ्या पूर्ण महिलांना आपल्या मिशन फिट या सेंटरतर्फे हळदी कुंकवाचा मान देऊन त्यांचा सन्मान करण्याचा मान इथे मिळतो आहे, तर त्याचा एक मला स सार्थ अभिमान वाटतो आहे. आणि या रूढींना आधार देऊन तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाला झाकाळले जाते आज. म्हणजे तुम्हाला कुठे पण म्हणजे असं आपण कुठल्या पण समारंभामध्ये म्हणा किंवा जिथे सौभाग्यवतींना मान दिला जातो तिथे पण तुम्हाला एक वेगळं ना नाकारलं जातं, तिथे पण एक एक वेगळीच हे भेटते, वागणूक भेटते.
नाकारलं जातं, नाकारलं जातं.
पण आज जो स संक्रांतीनिमित्ताने हळदी कुंकाचा जो कार्यक्रम ठेवला आणि तुम्हाला जो सन्मान मिळतोय ना, त्या सन्मान देण्यासाठी पण एक म्हणजे एक मन मोठं लागतं खूप.
हिंमत लागते.
हो, त्याला पण एक हिंमत लागते.
या मॅडम.
सॉरी वेळ लेट झाली.
आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वी सती प्रथा होती, पण त्या त्या प्रथेला राजा राममोहन राय यांनी बंदी आणली.
बसा ना तिकडे पुढे, बसा ना. या.
त्यानंतर शिक्षणाला पण आपल्या द धर्मगुरू त्यांचा पण खूप मोठा हे होता, विरोध असायचा. पण आपल्या ज्या सावित्रीबाई फुले आहेत त्यांनी मोठी क्रांती केली आणि आपल्याला शिकवलं, मोठं केलं.
या या सर.
त्यांचाच एक आदर्श समोर ठेवून आज एक छोटीशी सुरुवात आणि एक त्यांचा आदर्श पुढे ठेवून आज तुमच्यासारख्या महिलांना, भगिनींना हळदी कुंकवाचा सन्मान देण्यात येणार येणार आहे. आज जग खूप बदलत चाललं आहे आणि जो जगाबद बरोबर आणि जगाबरोबर बदलत चालतो तोच घडत चालतो, तोच इतिहास रचतो. त्यामुळं आम्ही हा आज जो उपक्रम राबवत आहे त्यासाठी आपले आचार विचार आणि आपलं मन हे खूप साफ लागतं आणि तेच आम्ही क आज करतो आहे. आणि अनिल मामा आणि रेखा मामी यांना पुढील म्हणजे ते जे या याच्यासाठी करतायत त्यांच्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि बोलायचं ठरलंच आरोग्याविषयी तर आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये
योगेश रावांचं नाव घेते.
मुंबईची मम्मा देवी, कलकत्त्याची कालिका, भरतरावांचं नाव घेते भालेकरांची बालिका.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, विजयरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
सॉरी, मला येतच नाही लागलं.
एक मिनिट.
बरं ऐका, मी शायरी बोलते. हा, आप पास है या दूर है, आप पास है या दूर है, इस मांग का सिंदूर है, सांसों का ये नाता कभी तोड़ा नहीं जाए, क्योंकि ये मेरे सांसों में मेरे बाला साहेब, ये मेरे सांसों में मेरे बाला साहेब.
तुम्ही नाही, इकडे पण येणार आहे मी. ठीक आहे, तुम्ही
चांदीच्या ताटात सोन्याच्या गिन्न्या, परमेश्वरचं नाव घेते जगतापाची कन्या.
तेवढं आठवतंय मला. बोला.
महादेवाची
ए झालं ते माझ्या दुसरा घ्या. माझ्या झालं. एक मिनिट.
फौजीचा पोशाख बघून ताठ होते मान, फौजीचा पोशाख बघून ताठ होते मान, नारायणराव आहेत भोंदे घराण्याची शान.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, नांदेडरावांचे नाव घेते ऐका देऊन कान.
घ्या घ्या, नाही तिथं आपण नंतर जाऊ. परत तुम्ही.
फौजी दिवस रात्र देतो सीमेवर पहारा, फौजी दिवस रात्र देतो सीमेवर पहारा, आप्पासाहेब आहेत आमच्या जीवाचा सहारा. घ्या.
सगळ्यांना घ्यावं लागणार आहे.
हळदी कुंकू कशासाठी आहे? कुंकू नाही.
घ्या घ्या.
मुंबईची मम्मा देवी, कलकत्त्याची कालिका, भरतरावांचं नाव घेते भालेकरांची बालिका.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, विजयरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
सॉरी,
मला येतच नाही लागलं.
एक मिनिट.
बरं ऐका, मी शायरी बोलते. हा, आप पास है या दूर है, आप पास है या दूर है, इस मांग का सिंदूर है, सांसों का ये नाता कभी तोड़ा नहीं जाए, क्योंकि ये मेरे सांसों में मेरे बाला साहेब, ये मेरे सांसों में मेरे बाला साहेब.
तुम्ही नाही, इकडे पण येणार आहे मी. ठीक आहे, तुम्ही.
चांदीच्या ताटात सोन्याच्या गिन्न्या, परमेश्वरचं नाव घेते जगतापाची कन्या.
तेवढं आठवतंय मला.
घ्या. ए, झालं की माझ्या दुसरा घ्या. माझ्या झालं.